नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्ष देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या भाजप बरोबर महायुतीत सर्वात पहिला सामील झाला आणि देशभरात 2014 साली महायुती झाली. या महायुतीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आदेश देऊन आठवले साहेबांनी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून महायुतीचं काम करण्याचे आदेश दिले. त्यावेळेपासून सर्व देशभरातले रिपब्लिकन कार्यकर्ते BJPचे उमेदवार व महायुतीच्या उमेदवार लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका, मार्केट कमिटी, ग्रामपंचायतपर्यंत पूर्ण ताकदीने महायुतीचे काम आज तागायत करत आहे. आत्ता झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनसाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी रिपब्लिकन पक्षाला 4 जागांची मागणी केली होती, परंतु महायुतीच्या काही तडजोडीच्या कारणाने रिपब्लिकन पक्षाला एकही जागा दिली नाही. तरी पण माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण देशभरातले व महाराष्ट्रातले सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी तन मन आणि धन लावून रात्रीचा दिवस करून प्रामाणिकपणे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तर येणारे 2024च्या विधानसभेसाठी रिपब्लिकन पक्षाला महायुतीमध्ये चांगल्या पद्धतीचा सत्तेतील वाटा द्यावा अशी आमची मागणी असून जत तालुक्यातील एक धडाडीचा कार्यकर्ता व गेली 40 वर्ष झाले सामाजिक राजकीय काम करत असताना सर्व जाती, धर्म, आदिवासी, पारधी आदिवासी, आता इतर सर्व समाजाला सोबत घेऊन युवक वर्ग, तरुण वर्ग, महिला, कामगार, बेरोजगार यांना बरोबर घेऊन त्यांचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी आणि प्रशासनावर दबाव ठेवणारा असा एक जत शहरातील जतचा आदर्श सरपंच असणारे माननीय संजयराव कांबळे साहेब हे एक नेतृत्व आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्या तालुकाध्यक्ष पदापासून, पॅन्थरपासून ते पश्चिम महाराष्ट्र सहसचिव पदापर्यंत प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठ काम केलेले उच्च शिक्षित आणि डॅशिंग नेतृत्व अशी प्रतिमा असणारे माननीय संजय कांबळे यांचा तालुकाभर व जिल्हाभर दांडगा संपर्क असून यापूर्वीसुद्धा संजय कांबळे यांनी एक वेळा विधानसभा लढवलेली आहे. त्यामुळे आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही माननीय आठवले साहेब यांच्याकडे एक शिष्टमंडळ भेटायला जाणार आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांना भेटणार आहोत. त्याचबरोबर आमच्या पक्षाच्या पातळीवरून आणि आठवले साहेबांच्या माध्यमातून BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे BJPचे नेते बावनकुळे साहेब व फडणवीस साहेब यांच्याशी सुद्धा संपर्क साधून जत विधानसभाची जागा मित्रपक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला सोडावी अशी आमची मागणी असून माननीय संजयराव कांबळे साहेब हे गेली 30, 35 ते 40 वर्ष झाले सांगली जिल्हा व पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्रात सामाजिक कार्य व राजकीय काम करत असताना धडाडीने काम करत असून जत शहरातील रस्ते, नाले, पाणी पुरवठा, वाहतूक कोंडी, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी धडाडीने काम केले असून जत तालुक्यात प्रांत ऑफिस व्हावे यासाठी त्यावेळी माननीय संजयराव कांबळे साहेब यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यामुळे त्यांच्या दबावापोटी जतला प्रांत कार्यालय झाले. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी माननीय संजय कांबळे यांनी जत तालुक्यात कृषी महाविद्यालय व पशुवैद्यकीय महाविद्यालय चालू करावे म्हणून माननीय नामदार जयंत पाटील साहेब यांना भेटून निवेदन दिले होते व पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर माडग्याळ संघ व उमदी या ठिकाणी MIDC व्हावी, जतची MIDC पंचतारांकित व्हावी. त्याबरोबर जत शहरातील बऱ्याच मागण्यासाठी वेळोवेळी रस्ता रोको आंदोलन, मोर्चे काढून आवाज उठवण्याचे काम केले आहे व लोकांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले आहे. म्हैसाळच्या पाण्यासाठी माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या उपस्थितीत व आमच्या पक्षाचे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सर्व शेतकरी मेळावा मोठ्या प्रमाणात घेतला. त्याचबरोबर संकेत एक मोठा मेळावा घेतला आणि शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नाला यश म्हणून जत तालुक्यात म्हैसाळचे पाणी आले. त्याचबरोबर 1000 कोटीचा निधी म्हैसाळच्या उर्वरित योजनेसाठी शासनाने मंजूर केला असून आणखी 65 गावाचा प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आमच्या पक्षाच्या वतीने सातत्याने प्रयत्न चालू असतो. त्यामुळे असा एक धाडसी, धडाडी व लोकात मिसळणारा सामान्य माणूस, नागरिक आणि जतचे आदर्श सरपंच यांना मित्रपक्ष म्हणून आम्हाला 2024ला विधानसभेसाठी उमेदवारी द्यावी अशी आमची आग्रही मान्य आहे. जतचे सरपंच असताना पाणी पुरवठ्याचे काम टँकरमार्फतसुद्धा पाणी पुरवठा करून चांगल्या पद्धतीने लोकांची सोयीसुविधा केलेली आहे. याचा दखल घेऊन त्यांना आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा या सर्वसामान्य लोकांशी, गोरगरिबांशी, युवकांशी नाळ असणाऱ्या नेत्याला जत तालुक्याचा आमदार होऊन लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी नागरिकांची इच्छा आहे. त्यामुळे माननीय संजय कांबळे साहेब यांना खमक्या उमेदवार म्हणून आम्ही पसंती दिलेली आहे. त्यामुळे त्यांना आम्हाला BJPने मित्रपक्ष म्हणून जत विधानसभेची जागा सोडावी यासाठी जे काही आमच्या पक्षाच्या पातळीवरून BJPकडे मित्रपक्ष म्हणून करावे लागणारे जे प्रयत्न आहेत ते आम्ही पक्षाच्या माध्यमातून, सर्व आठवले साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत. तरी आम्हाला जत विधानसभेची जागा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.